मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे पालक कुरडई. हे बघा, छान कुरकुरीत होतात. मी तुम्हाला तोडून दाखवते. मी एक जुडी पालकाची घेतलेली आहे. पालक जुडी स्वच्छ धुवून, देठे काढून स्वच्छ धुवून ती शिजत ठेवायची. ही मी माझ्या घरचीच पालक वापरलेली आहे, मी घरी लावलेली आहे. तर शिजत ठेवायची. शिजून झालेली आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढे घ्या. लसूण चवीला. हे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. आता आपण याच्यात पालक घालूया. हे बघा, छान पेस्ट झालेली आहे. मी तुम्हाला आज 1 किलो प्रमाणाचा दाखवते. छान 4 दिवस तांदूळ स्वच्छ धुवून कुचून घेतलेले आहेत. हा अर्धा किलोचा एक माप आहे. मी अर्धा किलोच्या याला भांड्याला तोच भांडा 2 भांडे पाणी घेते. हा माझा परफेक्ट प्रमाण आहे. हे मी 4 भांडे पाणी घेतलेलं आहे. हे बघा, मी 6 चमचे मीठ घेतलेलं आहे. अर्धा किलोला 3, 1 किलोला 6. पापडखार 4 चमचे, अर्धा किलोला 2, 1 किलोला 4. 2 वाट्या पालकची पेस्ट घातलेली आहे. पालक, मिरची, लसूण. छान पाणी उकळून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये पीठ घालून पीठ शिजवून घ्यायचं.
आता साच्यामध्ये घालून कुड्ड्या करून घ्यायच्या. छान लागतात त्या कुड्ड्या. जी मुलं पालक खात नाही ना त्यांच्यासाठी खूप चांगलं आहेत. चवीला पण खूप छान लागतात. मी गेल्या वर्षी जिरा कुड्डई दाखवलेली, टॅमॅटो कुड्डई पण दाखवणार आहे. कोणताही कलर न वापरता आपली पालक कुड्डई तयार. 2-3 दिवस चांगल्या सुकून घ्यायच्या उन्हामध्ये. हे बघा, मी तुम्हाला आता तळून दाखवणार आहे. तेल तापलं की बघायचं. हे बघा, दुप्पट तिप्पट फुलतात अशा कुड्डया. चवीला पण खूप छान लागतात. हे तुम्ही उपवासाला तोंडी लावायला, खिचडी भात असेल तेव्हा पुलाव भाताबरोबर खूप छान लागतात त्या कुड्ड्या. तुम्ही एकदा करून बघा. मी याच्या ऑर्डरीसुद्धा घेते. कोणाला पाहिजे असलं तर कमेंट करून सांगा. हे बघा किती छान फुललेल्या आहेत.